मोरया.
Mangal Murti, good morning Mumbai. नाही मुंबई ना. आम्ही सर्वजण आता महाबळेश्वर या ठिकाणी चाललेलो आहोत.
ना सुरी राहिली. सुरी आणि प्लेट देतेस का? प्लेट बाबूची असेल.
श्रीनू कुठं आला तू? कुठं आला? होम.
हाय.
नो. काय खाते तू?
आय चल चल अंकल ऐका.
काय खाते शेनू?
नो नो नो, कॅटला नो, कॅटला नो.
South Indian foods. येथे आपल्या देशाचे सैनिक हे सुद्धा नाश्ता करायला इथे आलेले आहेत. कायरा अँड आरोही खूप मस्ती करत असताना इथे, त्याचबरोबर नव्या पडेल. नमस्कार मंडळी, आम्ही आता महाबळेश्वरच्या जवळपासच पोहोचलेलो आहोत. आता आम्हाला खूप भूक लागलेली आहे आणि इथं भुक्कड मंडळी इथं जेवायला बसलेली आहे. जेवणासाठी काय काय चिकन आणि कोलबी. आणि इथं आमचा छोटा डॉन. काय करतोय छोटा डॉन? ए हिरो, काय करतो? <laughs> सुंदर असा क्लायमेट.
ए, जेवून द्या मला नंतर पाऊस पड.
काला काला जायला
पूर्ण झालं, पाच मिनिटात झालं. हा घेऊ का मी? हा चिकन आहे.
हा घे, सगळं चिकनच आहे.
चिकन कोलबी भाकरी, तांदळाची भाकरी.
गोल गोल एकदम.
सकाळी चार वाजता उठून इथं भाकरी बनवलेल्या आहेत.
गोल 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 गोल.
गोल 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 गोल. काहीच नाही, नुसता धुका धुका. खूप धुकं असं वातावरण महाबळेश्वर येथे बघू शकता. धुकं पूर्ण पसरलेलं आहे इकडे. महाबळेश्वर प्रतापगड. खूप एकदम थंड असं वातावरण. नव्या कसं वाटते महाबळेश्वर? सध्या खूप छान वाटत आहे. फॉग. कायरा आणि आरोही, सागर पाटील आणि वहिनी.
भाई, स्पेशल सेंटर आहे.
आता मी मार्केटला आलेलो आहोत, महाबळेश्वर मार्केट. बघूया काय नवीन काय आहे का. <laughs>
काय
Strawberry ice cream and mango ice cream.
जाम महाग आहे तरी भी जाता हूँ.
एकवीस.
स्ट्रॉबेरी टेन फक्त दोनशे साठ रुपये. <laughs>
काय त्याचं होता त्याच्याजवळ
काय पोरे असाल शनू पॉस जीसस.
छत्रपती शिवाजी महाराज यांची सुंदर अशी मूर्ती श्री महाबळेश्वर मंदिर या परिसरामध्ये. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आता आपण पोहोचलो आहोत श्री महाबळेश्वर टेम्पल, जो की शंकराचं मंदिर आहे आणि त्याच्याच अपोजिट साईडला श्री अतिबळेश्वर मंदिर. महाबळेश्वरचं शिव मंदिर अतिशय खूप सुंदर असं शिव मंदिर, पुरातन काळातलं पाहू शकता.
चला चला, आम्ही उतरतो. ए आंबरला घे, उतरा.
आंब्रेला घेऊन चाललाय का?
हाय का अंशी?
काय बघ तिथं काय खाली काय उतरते बघतो रस्ता. तो कोण आहे चल
नाही बा, कुठे मंकी आहे बाबू?
मंकी.
बाबूचं फेवरेट ना मंकी.
बघू मला.
ये ये
अच्छा बघू, तुझे बघितलंच नाही. लवकर दे दीदी, त्याला बघू दे. तुला काय बघायचं गरज आहे तिला?
ये बीजा आमचं मंकी.
हे बघ.
मंकी ए मंकी
समजा बघ.
काय काहीच नाही दाखवला आता शिकावायला
नको नको चाचन टाक.
कोणचा पॉइंट आहे? सावित्री पॉइंट. सावित्री पॉइंट येथे पोचलेलो आहोत. बघूया कसं व्ह्यू आहे ते. आमची मंडळी पहिलाच इथं पोहोचलेली आहे. दिसायला तर खूपच सुंदर असा व्ह्यूज इथे दिसत आहे. पहिलाच पॉइंट. माझ्या पाठी सागर पाटील. सुंदर अशा पायऱ्या चांगल्या कंडिशनमध्ये. सावित्री पॉइंट रिव्हर. हा, इथं आमची मंडळी इना वहिनी, आरोही, कायरा, श्रेणिक, बायको नव्या.
किती भारी आहे बघा ना.
एकदम सुंदर असा व्ह्यू, फुल क्लाउड बघू शकता.
असंच पकडते, मला भीती वाटते. ओ ही बघा, हात सोडते, मला भीती वाटते, सांगा ना हिला.
सिकोर आहे, हिला काही करमत नाही, हात सोडते आणि कुठे पण जाते. बघू शकता खूप सुंदर असा व्ह्यू आहे, फुल क्लाउडी.
तुमच्या पोपीटा कशी तिच्यावर.
लोकांचा काय आणि यांचा काय, रिंगा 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 रिंगा.
जल्दी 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 जल्दी, अरे कोई तो कोई तो भाई जल्दी कोई तो.
हो आई फोटो काय फोन
ते किती थांब बघ नाना, बघ नाना, नाना बघ, व्हिडिओ काढतो बघ.
श्रेणू किती मस्ती करतो दाखव. हे मस्ती कर, हे मस्ती कर. यो यो एक नंबरचा मस्तीखोर आहे श्रेणिक, आणि ही एक नव्या, तिन्ही पण मस्तीखोर आहे ते. मिक्स भेल
संपल्यावर
आणि मॅगी.
वेट लॉस करत असेल ना, हा खायचा.
डेली डेली
कोण सांगतंय?
स्प्राउट.
माहितीये मला, हे हेल्दी नाश्ता आहे तो.
ए चला, नाही दिसत व्हिडिओ.
खरोखर आहे पण दिसत नाही. अथुर सीट पॉइंट बघूया आता हा कसा आहे. इथं पाऊस खूप आहे, आम्ही रेनकोट वेअर. नव्या
किती एकच घ्या.
आणि इथं पालना पालना खेळत आहे. आता आम्ही इको पॉइंट जवळ पोहोचलेलो आहोत. बघूया इको पॉइंट. ओ
दीदी हात पकड.
आणि इथं फुल पचका झालेला आहे इको पॉइंटचा.
काय?
अजिबात नाही. नव्या, तू द्या आवाज, द्या आवाज जोरात.
याच्यामुळे तो नव्या.
आला ना रिटर्न? परत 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 परत.
काय रे बोल.
काय रा श्रेणी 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 तू कर.
काय रवल?
अरे वर अरे बोल. काय रे बोल.
कर श्रेणी कर.
काय रा?
नव्या.
कर श्रेणी कर.
एक ही बार.
लाज.
इको पॉइंट फुल फ्लॉप. बघूया आता कुठला पॉइंट. मालकॉम पॉइंट, अथर सेट.
एवढं सगळं.
नव्या, नव्याचा हात पकड.
नव्या.
तिचा हात सोडू नका हा, तिला पकडूनच ठेवा. म्हणजे खालती खालती जायचंय का?
हो.
श्री पंचगंगा मंदिर, श्री क्षेत्र महाबळेश्वर. बघूया, खूप सुंदर असं प्राचीनकालीन मंदिर. गायीच्या मुखातून पंचगंगा वाहत असताना खूप सुंदर असं मंदिर, श्री पंचगंगा मंदिर. सनी महा गॅन्सविल, इथं छोट्या मुलांसाठी खेळण्यासाठी खूप चांगलं असं ठिकाण. अं, हा जो आता राऊंड होत आहे त्याची ऐंशी रुपये पर पर्सन प्राईज आहे आणि कारचा पण इथे आहे, तर त्याचा पण rate two hundred per person. एका गाडीमध्ये दोन व्यक्ती बसू शकतात, सॉरी पर कार. आणि इथे नाश्ता करण्यासाठी खूप सारे स्टॉल्स आहेत, इथे येऊन तुम्ही नाश्ता करू शकता. आणि खूप सारे गेम्स ॲक्टिव्हिटीज पण आहेत.
हा चला.
ते पॉइंट दे, पॉइंट दे ते.
ते तिला नाही कसं काय
बटन दाब तो, बटन दाब मधला.
नाही होतं बरोबर, ते काय नसतं, मग घ्यायचं असतं.
छत्रपती प्रताप सिंग वन उद्यान महाबळेश्वर, इथं पण उद्यान आहे, इथं पण तुम्ही येऊ शकता. कार पार्किंग इकडे करू शकता तुम्ही.
पडशाल दोघं पण.
वेण्णा लेक बघू शकता, खूप सुंदर असं क्लायमेट, खूप फॉग आहे आणि त्याचबरोबर पाऊससुद्धा आहे. त्याचा तिकीट दर चेक करू शकता तुम्ही. खरोखर इंटरेस्ट असाल तर येऊ शकता. श्रेणू, कुठं आला तू?
असं अंकल काय? हाय अंकल.
Dance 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 dance.
जम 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 जम.
नाही, तो लूज पडते तिला.
न, तू नाही घाबरत ना? काय आहे तो? काय आहे? हॉर्स. ब्लॅक बॉय, याची किंमत जास्त आहे.
देखो ये इन दोनों को, लड़की.
देखिए इन दोनों लड़कियों को, एक ही कंबल में दोनों फायदा उठाते हुए. इधर देखो जरा आप लोग, सी here. वाह, what a jugaad! This is a Indian jugaad. Mahabaleshwar market.
ए, ते आता नको ओपन करू नव्या. दे ना माझ्याकडे, ठेवते ते.
नऊ काय घेतलाय? श्रेणू, श्रेणू, महाबळेश्वर मार्केट. मी महाबळेश्वरमध्ये सनी मिडटाऊन हॉटेल या हॉटेलमध्ये स्टे केलेला होता two nights. Charges two thousand eight hundred per night होता. हॉटेल चेक इन करताना फक्त रूम एकदा व्यवस्थित चेक करून घ्यावे. या हॉटेलमध्ये टॉप फ्लोअरला स्विमिंग पूल सुद्धा अवेलेबल आहे. जवळजवळ आठ वाजलेले आहेत आणि एवढ्या सकाळ सकाळी आमची मंडळी स्विमिंग करायला आलेली आहे. पाणी खूप थंड आहे तरी पण करमत नाही. बघू शकता फॉग.
खूप सुंदर असा क्लायमेट. स्विमिंग पूल पण छान आहे. छोट्या मुलांसाठी एक separate section. No diving, no jumping. Round round उडव पाणी नव्या. ब्रेकफास्ट टाइम, मस्तीगोर पेपर डोसा कायरा यांनी मागवलेला आहे. बघूया किती टाइम मध्ये संपवते.
संपेल तुला काय रा नाही.
Kaira, you can do it. आ कर आ.
तिकडे बघ ना, मी खाऊन दाखव.
Breakfast time, dosa.
खाली लागते बघ टेबलला.
त्याच काय.
नो काय बाजू बाजू. अरे दीदी बाय, चला चला, दीदी पण गेली, चला चला.
Go karting. चारशे रुपये पर कपल. येऊ शकता तुम्ही.
खूप मजा.
महाबळेश्वर. या. वो नुसता राईड.
हे आम्ही कसं गरम आईस्क्रीम विकतो साहेब.
ओय
हे फ्रीज मधले नाही साहेब, लाकडीच्या पॉटमध्ये बघा. काजू गुलकंद, मँगो, स्ट्रॉबेरी.
पाचगणी
आपल्या मराठी माणसाचं आईस्क्रीम आहे. आईस्क्रीम बी बघा ताई, लाकडीच्या पॉट. ताई, हे गरम असतंय, फ्रीज मधलं.
पण ते आवाज होता त्याच्यात ना तरी
वाई येथील गणपती मंदिर, अतिशय सुंदर अशी मूर्ती इथं आहे. तुम्ही या इथे गणपती बाप्पाचे दर्शन घेऊ शकता. इथं पण मंदिर आहे. इथं गणपती बाप्पाची मूर्ती खूप मोठी आहे. काशी विश्वेश्वर मंदिर.